नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. आज काँग्रेस पक्ष कार्यालय नांदेड येथे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा कार्यकारिणीची विस्तारित बैठक संपन्न झाली. आगामी काळात राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी काँग्रेस पक्ष घराघरात पोहोचविण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असा विश्वास आपल्या मनोगतातून डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी व्यक्त केला. यात बूथ कमिटी, मंडळ कमिटी, तालुका व शहर कार्यकारिणी पूर्ण करणे, विविध विभाग व सेलच्या जिल्हा कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणी तयार करणे, नगर परिषद, नगरपंचायत, महानगर पंचायत, मंडळ समिती व 29 जानेवारी 2024 रोजी लातूर येथे होत असलेल्या विभागीय बैठक संदर्भात चर्चा व माहिती देण्यात आली. काँग्रेस प्रणित विविध सेलच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, जिल्हा अध्यक्ष गोविंदराव पाटील शिंदे, दिलीप पाटील बेटमोगरेकर, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड, डॉक्टर श्रवण रॅपनवाड, प्रदेश सचिव प्रफुल्ल सावंत, प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती सेल सुरेंद्र घोडजकर, प्रदेश सचिव सौ मंगाराणी अमुलगेकर, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद नांदेड, डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, कविता कळसकर, जिल्हा अध्यक्षा महिला काँग्रेस नांदेड, संजय देशमुख लहानकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड, मनोहर पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, डॉक्टर रेखा पाटील चव्हाण, प्रदेश उपाध्यक्षा महिला काँग्रेस, सुमती व्याहळकर, ललिता बोकारे, भगवानराव दंडवे, तालुका अध्यक्ष भोकर, दत्ताहरी पाटील चोळाखेकर, तालुका अध्यक्ष धर्माबाद, बालाजीराव गव्हाणे, तालुका अध्यक्ष अर्धापूर, बाळासाहेब देशमुख बारडकर, तालुका अध्यक्ष मुदखेड, संजय पाटील शेळगावकर, प्रल्हाद पाटील ढगे, तालुका अध्यक्ष उमरी, विठ्ठल पावडे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष, शिवाजी पाटील पाचपिंपळीकर, तालुका अध्यक्ष बिलोली, बालाजी पांडागळे, तालुका अध्यक्ष कंधार, शरद पवार, तालुका अध्यक्ष लोहा, नारायणराव श्रीमनवार, शशिकांत क्षीरसागर, जिल्हा अध्यक्ष NSUI, Karunatai Jamdade, Satish Devkatte, Ashok Edke, Raju Gandigude, Sadiq Markhilkar, Babarao Bhale, Bhausaheb Kadam, Satish Baswande, Santosh Puyad, Jessica Shinde यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
तारखेपासून आयोजित बूथ प्रशिक्षण कार्यक्रमाच्या या नियोजन बैठकीसाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय दादा, या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक, प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक श्रीमान राजूरकरजी, बैठकीसाठी उपस्थित झालेले माननीय आमदार मोहन हंबर्डे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गोविंदरावजी पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीपरावजी पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा मंगाराणीताई आंबुलगेकर, प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी डॉक्टर श्यामजी राजवाड, प्रफुलजी सावंत, डॉक्टर सोनकांबळेजी, प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा रेखाताई चव्हाण, जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कविताताई कळसकर, नवनियुक्त नांदेड शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा बोकारेताई, उपस्थित सर्व सन्माननीय तालुका अध्यक्ष, सर्व विभागाचे सर्व मंडळाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, सबंध जिल्ह्यातून उपस्थित झालेली काँग्रेस पक्षाची पदाधिकारी मंडळी, आमचे सहकारी कार्यकर्ता बांधव आणि भगिनी, अत्यंत सविस्तर असं येणाऱ्या प्रशिक्षणासंबंधी कार्यक्रमाचं नागरिक साहेबांनी इथे माहिती दिलेली आहे आणि माननीय राजूरकर साहेब या कार्यक्रमांविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बूथ प्रशिक्षण मेळाव्याला खूप महत्व आहे आणि याचं नियोजन देखील तितक्याच व्यवस्थितरित्या झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. म्हणून जसं जिल्हाध्यक्ष महोदयांनी इथे सांगितलं, बूथ प्रशिक्षण मेळाव्याच्या आधी आपापल्या विधानसभा क्षेत्रात, आपापल्या तालुक्यामध्ये तालुका अध्यक्षांनी मंडळ स्तरावर बैठक घेणं अपेक्षित आहे. एका पंचायत समिती गणाला आपण एक मंडळ प्रमुख आणि मंडळ समिती अशी गठीत केलेली आहे आणि त्या सर्व पंचायत समिती गणातील मंडळ समिती आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन प्रत्येक गावात प्रत्येक बूथ पर्यंत या बूथ प्रशिक्षणाची जाणीव जागृती झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त बूथ अध्यक्ष या बैठकीत सामील झाले पाहिजेत, सहभागी झाले पाहिजेत असं नियोजन आपण केलं पाहिजे. त्याच पद्धतीने शहरांमध्ये शहर अध्यक्षांनी प्रभाग समिती निहाय बैठक घेणं अपेक्षित आहे आणि एखाद्या बूथवर बूथ अध्यक्ष जर काही कारणास्तव उपस्थित होऊ शकत नसतील तर त्या बूथमधील एखादा प्रतिनिधी या प्रशिक्षणासाठी उपस्थित राहावा अशा पद्धतीचं एकंदर नियोजन आपल्याला या प्रशिक्षण कार्यक्रमाचं करायचं. त्याचबरोबर जिल्हाध्यक्षांनी केलेल्या सूचनेप्रमाणे बऱ्याच बिलोली तालुक्यासहित अनेक तालुक्यांमध्ये आपण बूथ अध्यक्षांचे फोटो आणि BLA यांचे फोटो असे फोटो लावून यादी तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. या यादीचं कामही आपल्याला येणाऱ्या या बूथ प्रशिक्षणाच्या कार्यक्रमापर्यंत शक्यतो जमलं तर आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. आणि ज्या बूथ अध्यक्षांचा किंवा BLAचा फोटो आपल्याकडे अजून प्राप्त झाला नसेल त्यांना या प्रशिक्षणाला येताना आपले फोटो घेऊन येण्याची आपल्याला सूचना करायची आहे. सोशल मीडियाच्या अनुषंगाने दादांनीही आणि आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी आपल्याला मागे सूचना केली होती की प्रत्येक बूथवर एक सोशल मीडियाची जबाबदारी असणारा कार्यकर्ता, सोशल मीडियाचा अध्यक्ष असा आपल्याला नेमायचा आणि या माध्यमातून या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमामध्ये आपण जर सोशल मीडियाला बूथचा अध्यक्ष कोण आहे अशा पद्धतीची तयारी जर केली तर येणाऱ्या काळात त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार. सोशल मीडियाचं आपलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या एक महिन्यात ज्या वेळेला अशोकरावजी चव्हाण साहेबांनी मेमोरियलला बैठक घेतली आणि सोशल मीडियाच्या कामासंबंधी सूचना केली, त्याच्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने कामाचा पेस वाढला आहे. हे मुद्दा इथे अधोरेखित केलं पाहिजे आणि याच्यावरच आपल्याला येणाऱ्या या 2 महिन्यांच्या काळात अजून जास्त बिल्ड करता आलं पाहिजे आणि जिथे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कमी पडतो आहोत तिथे आपल्याला काम वाढवता आलं पाहिजे. मग नागेरीकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे व्हॉट्सअपचे मंडळ स्तरावर वेगळे ग्रुप तयार करणे, जे प्रदेशाचे कार्यक्रम, जिल्ह्याचे कार्यक्रम आहेत त्यांची माहिती, आपला प्रचार हा व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुकच्या माध्यमातून करणे, आपल्या बाबतीत जर काही फेक न्यूज सर्क्युलेट होत असतील किंवा चुकीच्या काही टीका होत असतील तर त्याचा प्रतिकार आपल्याला व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून करता आला पाहिजे. आणि आता जे नवीन साधन आपल्याला उपलब्ध झालेलं आहे ते तरुण मंडळी आहे ती इंस्टाग्रामचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करते. आपण नांदेड लोकसभेची जेव्हा मतदार यादी जाहीर झाली, जिल्ह्याची मतदार यादी जाहीर झाली, तेव्हा आपण बघितलं की 25 ते 39 वयोगटातील मतदार हा सगळ्यात जास्त आहे अशी बातमी आपण वाचली. आणि हा जो 25 ते 39 वयोगटातला मतदार आहे तो इंस्टाग्रामचा मोठ्या प्रमाणावर वापर करतो. म्हणून इथे युथ काँग्रेसची जबाबदारी देखील वाढते, NSUIची जबाबदारी वाढते.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील पक्षाचा प्रचार, फेक न्यूजचा प्रतिकार, चुकीच्या टीकांचा प्रतिकार हा आपल्याला तिथे करता आला पाहिजे. हे देखील तितकंच महत्वाचं आहे. जसं अध्यक्षांनी सांगितलं, मतदार याद्या आता आपल्या सगळ्यांना प्राप्त झालेल्या आहेत. आपल्याकडे मतदार याद्या नसतील तर त्या आपण घ्याव्यात. आणि बूथ प्रशिक्षणाच्या दिवशी मला असं नम्रपणे इथे सांगावं वाटतं की प्रत्येक बूथ अध्यक्षांनी ती आता यादी आपल्याकडे घेतली पाहिजे, मतदार यादीचं वाचन सुरू केलं पाहिजे, मतदार यादीची छाननी जसं सर इथे म्हणाले ती सुरू केली पाहिजे. कोणता मतदार आपल्या बाजूने आहे आणि कुठला मतदार आपल्या बाजूने वळवता येऊ शकतो याचा अभ्यास आता बूथ अध्यक्षांनी आणि बूथ कमिटीने सुरू करणं अपेक्षित आहे. या सगळ्या विषयांना धरून हे बूथ कमिटीचं जे प्रशिक्षण आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. याचं महत्व आपण ओळखून या 25 तारखेपासून स्वतः आपले नेते अशोकराव चव्हाण साहेब आपल्याला या प्रशिक्षणामध्ये विधानसभा निहाय वेळ देणार आहेत. हे आपणही त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तितक्याच गांभीर्याने आपण या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना मी नम्र विनंती करते. एक शेवटचा विषय, येणाऱ्या 28 जानेवारीला महिला काँग्रेसचा नांदेड जिल्ह्याचा एक मेळावा हा आपल्या नांदेड शहरामध्ये आयोजित होत आहे. महिला काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा त्या मेळाव्यासाठी खास येत आहेत आणि चांगल्या पद्धतीचा महिला मेळावा महिला काँग्रेसकडून आयोजित व्हावा यासाठी महिला काँग्रेस तयारीला लागली आहे. माझी आपल्याला एकच विनंती आहे की जसं नागपूरच्या अधिवेशनाची आपण तयारी केली, प्रत्येक तालुक्यातून किती गाड्या येत आहेत, एका गाडीमध्ये किती माणसं बसणार आहेत, त्या गाडीचा नंबर काय आहे आणि त्या गाडीचे मालक कोण आहेत, त्यांच्याबरोबर गाडीमध्ये बसणाऱ्यांची यादी, इतकं सूक्ष्म नियोजन जर आपण केलं आणि शहरामध्ये त्याच पद्धतीने कुठल्या प्रभागातून किती गाड्या येत आहेत, गाडी मालक कोण आहे आणि त्यांच्या गाडीमध्ये किती महिला येणार आहेत, अशा पद्धतीचं जर आपण नियोजन, सूक्ष्म नियोजन केलं, गाड्यांच्या यादीसहित.